नमस्कार, तुमच्या आमच्या सर्वांकडेच असं बेडशीट असतं. प्रत्येकाकडे बेड तर असतो आणि बेडवरती कॉटवरती आपण बेडशीट अंथरत असतो. तर आज आपण याच बेडशीटला वेल्वेटचं असो किंवा कॉटनचं असो, कुठल्याही बेडशीट तुमच्याकडे असेल त्या बेडशीटला 4 आपण या ठिकाणी बांगड्या ज्या आहेत त्या गाठ मारणार आहोत. एका एका एक कोपऱ्याला आपल्याला 4 बांगड्या या ठिकाणी लावायच्या आहे आणि त्याचा नेमका आपल्या रोजच्या कामामध्ये काय उपयोग, काय फायदा आपला होऊ शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला फक्त या ठिकाणी 4 बांगड्या घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने तुमच्याकडे बेडशीट असेल तर बेडशीटला लावायचे आहे. परंतु त्याबरोबर अजून देखील काही महत्त्वाच्या useful tips मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, या ठिकाणी आज आपण अगदी सोप्या पद्धतीने टी शर्टची घडी कशी घालायची ते बघणार आहोत. आता बऱ्याच जणांकडे टी शर्ट असतात आणि त्यांची जी व्यवस्थित जर घडी घातली नाही तर कपाटामध्ये भरपूर अशी जागा लागते, परंतु आजची जी घडी घालणार आहोत त्यामुळे तुमच्या कपाटामध्ये भरपूर जागा शिल्लक राहणार आहे. अगदी सोप्या पद्धतीची आणि अगदी छोटी घडी या ठिकाणी आपण टी शर्टची घालणार आहोत. बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे फोल्डिंग करून घ्यायचे आहे. आणि बघा, अगदी सोपी आणि छोटीशी घडी या ठिकाणी टी शर्टची तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दोन पद्धती सांगणार आहे. ही बघा, ही एक पद्धत जी आहे ती टी शर्टची या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने कुणालाच कळणार नाही की तुम्ही हा टी शर्ट, तुमचा हा टी शर्ट आहे ते. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीची ही घडी तयार झालेली आहे. त्याचबरोबर अजून एक पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला आपण जशी घडी घातली त्याच पद्धतीची घडी आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. परंतु सुरुवातीची घडी जरा खूपच जास्त छोटी होती तर आपण या ठिकाणी थोडी मोठ्या आकाराची घडी या ठिकाणी घालणार आहोत. तर बघा, व्यवस्थित टी शर्टला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, आता जो आहे असाच जो भाग आहे दोघं साईड फोल्ड केल्यानंतर आपल्याला गोल राऊंडमध्ये ह्या टी शर्टला असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि खालच्या भागाने व्यवस्थित असं पॅक करायचं आहे. आणि बघा, आपली टी शर्टची घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतरची आपली दुसरी महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे अशा ब्लाऊज पीससाठी सर्वांकडेच असा ब्लाऊज पीस नक्कीच असतो. आपण काय करतो, एखाद्या साडीवरचा ब्लाऊज पीस आपल्याला आवडत नाही त्यामुळे आपण तो ब्लाऊज पीस शिवत नाहीत किंवा घरामध्ये असंच टाकून देतो. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला पिलो घ्यायचे आहे आणि ब्लाऊज पीसवरती ठेवायचे आहे. आता जे चारही भाग जे आहे ब्लाऊज पीसचे ते व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा आणि इतका छान हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल होणार आहे. बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित चारही भाग जे आहे असे फोल्ड करून घेतल्यानंतर एका साईडचा भाग अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा आहे. त्यानंतर बघा, दुसरा जो भाग आहे काठावाला भाग आपल्याला फोल्ड केलेल्या भागावरती घ्यायचा आहे. एक साईड मी फोल्ड केलेला आहे परंतु दुसरा फोल्ड केलेला नाही आहे. बघा, व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तसंच तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक बांगडी आणि खालच्या साईडने ती बांगडी लावायची आहे आणि वरच्या साईडने आपल्याला रबर बँडने पॅक करायचं आहे. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर असं बटरफ्लाय लुकवाला आपलं पिलो कवर या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि हा बघा, ही जी बांगडी आहे ती आपल्याला सेंटरला लावायची आहे जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल. माझ्याकडनं थोडी तिरकी झाली होती म्हणून मी पुन्हा काढून सेंटरला लावलेली आहे. आणि बघा, अतिशय छान असा लुक आपल्या पिलोला आलेला आहे. तुम्ही हे cushion cover म्हणू शकतो किंवा pillow cover म्हणू शकतो. बघा, अतिशय सुंदर असं pillow cover आपलं तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि बघा, अतिशय छान असं बटरफ्लाय लुकवाला आपलं पिलो कवर या ठिकाणी तयार झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं मला कमेंट्स करायला विसरू नका. आता त्यानंतरची सर्वात आणि महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे बेडशीटला बांगडी लावल्यानंतर काय फायदा आपला होऊ शकेल. तर बघा, आपण प्रत्येकजण कॉटवरती गादीवरती बेडशीट तर अंथरतोच आणि अशा वेळेस काय होतं की लहान मुलांकडून किंवा आपल्याकडून दिवसातून 1-2 वेळेस तरी ते बेडशीट विस्कटल्या जातं आणि प्रत्येक वेळेस आपल्याला ते व्यवस्थित अंथरावं लागतं. परंतु आजपासून तुम्हाला ते कधीच अंथरायची गरज नाही आहे. अगदी फिक्स आपण या बेडशीटला कसं करायचं ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आता जो कोपरा आहे चारही कोपऱ्यांना आपल्याला एक एक बांगडी घ्यायची आहे आणि आतल्या साईडने अशा पद्धतीने बांगडी ठेवायची आहे आणि वरच्या साईडने रबर बँडने व्यवस्थित याला पॅक करायचं आहे. बघा, मी जसं केलं आहे त्या सेम त्याच पद्धतीने तुम्हाला हे पॅक करायचं आहे. आता कितीही bedsheets वरच्या साईडने खेचल्या गेलं तरीही ते बेडशीट उघडणार नाही किंवा हलणार नाही. त्याचं जे आथरलेलं जे बेडशीट आहे ते आहे तसंच तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला दिवसातून 2-3 वेळेस हे बेडशीट व्यवस्थित करण्याची बिलकुल गरज नाही. नक्की ट्राय करून बघा, खूप कामी येणारे ट्रिक्स आहे. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज मित्रपरिवारात शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे ते चॅनलवरती जाऊन नक्की चेकआउट करा.